सियावर रामचंद्र की जय. रामकथेच्या पुढच्या भागामध्ये जाण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ही रामकथा मी स्टुडिओत बसून फक्त सांगणार आहे आणि तुम्हाला ती ऐकायची आहे असं होणार नाहीये. रामकथा सांगण्याच्या आधी मी रामाच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आलोय आणि तिथे जिथे जिथे ही रामकथा आकाराला आली आहे त्या त्या ठिकाणाला भेट देऊन आलोय. अजून बऱ्याच ठिकाणी जायचं राहिलंय. आपली कथा दीर्घकाळ चालणार आहे, त्यामुळं त्या त्या ठिकाणी मला जाता येणार आहे. या कथेमधला एक पाडाव जो मला कथा स्वरूपात सांगायचा आहे त्यातली ठीक मूळ मुद्द्याची कथा आणि ते ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण ही रामकथा अशा अशा ठिकाणावर घडली आहे ना की जिथं बघताना खरोखरच आपल्याला धन्य व्हायला होतं. म्हणजे कोणी पुन्हा रामाच्या दर्शनासाठी अयोध्येला जाणार असेल, कोणी पंचवटी नाशिकला जाणार असेल, कोणी चित्रकूट पर्वतावर जाणार असेल, कोणी किष्किंधा नगरीमध्ये म्हणजे हम्पीला जाणार असेल, तर त्यांच्यासाठी सांगून ठेवतो, अजून एक ठिकाण असं आहे जिथून या रामकथेचा प्रारंभ होतो. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जावं लागणार आहे आणि मी तिथे गेलोय. शृंगवेरपूर या गावामध्ये या कथेतल्या ऋषिशृंगांचा जो भाग आहे तो अनुभवलाय आणि तोच मी तुम्हाला तिथूनच सांगणार आहे. चला जाऊया शृंगवेरपूरला. माझ्या बाजूला तुम्ही बघताय ते एक छानसं मंदिर आहे. ते मंदिर कशाचं आहे, कोणाचं आहे हा प्रश्न आपल्याला पडला असेल, तेही सांगतो. या कथेसोबत अनेक विवाद सुद्धा जोडले गेलेले आहेत. विवाद म्हणजे हे असं नाही आहे, हे खरं आहे, पण यातलं अर्ध सत्य आहे, पूर्ण सत्य काय आहे, हे विवाद आपण बघणार आहोत. माझ्या या हाताला तुम्ही बघताय, उजव्या हाताला गंगेचं पात्र आहे आणि गंगेच्या पात्रामध्ये तिकडे छान टरबुजाची शेती वगैरे चाललेली आहे. अलीकडे गंगा स्नानासाठीची व्यवस्था केलेली आहे, छानपैकी गंगा वाहते आहे आणि या गंगा नदीच्या तीरावरती निषाद राजाच्या परिसरामध्ये म्हणजे शृंगवेरपूरला हे आता छानसं मंदिर आहे, जे माझ्या मागं तुम्हाला दिसतंय, दाखवायला लागतो. ते मंदिर जरा बघून घ्या. हे मंदिर सुद्धा फार महत्त्वाचं आहे. काय स्थान आहे हे मंदिर, कोणाचं आहे? हे मंदिर कुठल्या देवतेचं नाही आहे. हे शृंगवेरपूर या गावातलं ऋषी शृंगांचं मंदिर आहे. ऋषी शृंग कोण होते? तर महर्षी विभांडिकांचे पुत्र होते. दिवाणीवरती व्हिडिओ बघितला असाल तर लक्षात येऊन जातं. कौसल देशच्या राजाला दोन मुली होत्या. कौसल देशचा राजा, त्याला दोन मुली होत्या. मोठीचं नाव कौसल्या आणि दुसरी वर्षिणी.
यातली वर्षिणी जी आहे ती अंगराजाची म्हणजे रोमपाद राजाची पत्नी. तर पहिली कौशल्या ही अयोध्या नरेश जनकाची पत्नी. आता हा रोमपाद राजा मूळचा विदर्भ राजाचा पुत्र. विदर्भ राजाचा पुत्र अंगराजाला दत्तक गेला. या दत्तक पुत्रासोबत वर्षिणीचा विवाह झाला आणि या वर्षिणीची एक दत्तक पुत्री शांता. आता असं म्हणतात, यावर चर्चा खूप होऊ शकेल, चर्चा करणाऱ्यांनी करत राहावी, आपण धार्मिक खल किंवा वाद घालायला नाही आलो. या वर्षिणी आणि कौशल्या या दोन बहिणींच्या मध्ये कौशल्येला शांता नावाची मुलगी होती आणि जी दत्तक घेतली वर्षिणी आणि रोमपादाने. आता ती जी एक कथा आहे की रोमपाद आपल्या शांता नावाच्या मुलीच्या प्रेमामध्ये इतका आकंठ बुडालेला होता की त्याला दुसऱ्या कुठल्या गोष्टीची आठवणच राहत नव्हती. त्या शांतेच्या प्रेमात त्याने एकदा ब्राह्मणाचा अपमान केला, मग इंद्र कोपला, इंद्राने शाप दिला आणि त्याला उशाप मिळाला की तुला एका तुझ्या कन्येचा विवाह एका ब्राह्मणासोबत म्हणजे ऋषीसोबत लावून द्यायला हवा. आणि मग ते ऋषी सापडले, ऋषी शृंग. विभांडकाचे पुत्र ऋषी शृंग हे एकटेच अशा जंगलावंगलात वावरणारे. मग त्यांना त्या अंगराजामध्ये आणण्यात आलं आणि त्याच्याकडून काही यज्ञ करून घेऊन शांतेचा विवाह ऋषीशृंगांसोबत करून देण्यात आला. याच विवाहाच्या वेळी दशरथाची भेट ऋषीशृंगांशी झाली आणि याच ऋषीशृंगांनी दशरथाची पुत्र प्राप्त करण्याची इच्छा ओळखली आणि ऋषीशृंगांनी पुत्रकामेष्ठी यज्ञ करून घेतला. या पुत्रकामेष्ठी यज्ञाचं फळ म्हणजे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. दशरथाने जो पुत्रकामेष्ठी यज्ञ केला होता त्या पुत्रकामेष्ठी यज्ञाचं आचार्यपद हे ऋषी शृंगांनी भूषविलेलं होतं. त्यांच्या हातून हा पुत्रकामेष्ठी यज्ञ घडवलेला होता. त्या ऋषीशृंगांचं हे मंदिर. रोमपाद आणि वर्षिणी यांची कन्या शांता, तिचे पती शृंग यांचं हे मंदिर. कथा मान्य असेल तर दशरथ आणि कौशल्या यांची कन्या शांता जी रोमपाद राजाकडे दत्तक गेली होती, तिचे पती ऋषीशृंग यांचं हे मंदिर. एका अर्थाने विवादास्पद कथा खऱ्या गृहीत धरल्या तरीही दशरथाच्या जावयाचं मंदिर, आणि तसं नसेल तर रोमपाद आणि वर्षिणी, रोमपाद दशरथाचे साडू, यात कोणता विवाद नाही, म्हणूनही दशरथाच्या जावयाचं हे मंदिर, रामाच्या मेवण्याचं हे मंदिर, रामाच्या जन्माचं कारण जे ठरले त्या ऋषिशृंगांचं हे मंदिर, पुत्रकामेष्ठी यज्ञ घडवून आणणाऱ्या ऋषिशृंगांच्या या मंदिराची सफर आपण शृंगवेरपूर या धामातून घेणार आहोत. पाहिलं शृंगवेरपूरमधली ऋषिशृंगांची ही कथा म्हणजे शांता कोण आहे, ती कोणाची मुलगी आहे, ती दत्तक पुत्री होती का, या सगळ्या प्रश्नांचा उलगडा आपल्याला व्हायला होतो. आता ही शांता आणि ऋषिशृंगांचा विवाह हाच या कथेमधला मुख्य भाग आहे, जिथून रामकथा एका वेगळ्या वर्णा वळणावरती जाती आहे. म्हणजे आतापर्यंत आपण खूप काही बघितलंय, खूप काही ऐकलंय आणि या शांतेचा आणि ऋषिशृंगांचा विवाह हेच रामाच्या जन्मासाठीच आणखी एक कारण ठरत आहे. म्हणजे देवाला अवतरित व्हायचं असेल तर काय काय व्यवस्था करावी लागते आणि कशी करावी लागते हेच या कथेतून आपल्याला समजणार आहे. पुढच्या भागात हीच कथा अधिक विस्ताराने जी वाल्मिकी रामायणात येते ती बघणार आहोत. सियावर रामचंद्र की जय.